दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कोकणातील प्रसिद्ध वर्षा पर्यटन स्थळ आंबोली घाटात एक दुर्दैवी घटना घडली असून कोल्हापूर येथील पर्यटक राजेंद्र बाळासो सनगर, वय 45, राहणार चिले कॉलनी, कोल्हापूर हे दरीत कोसळलेत. राजेंद्र सनगर हे कोल्हापूर जिल्हा परिषदेचे कर्मचारी असून आपल्या 14 सहकाऱ्यांसह आंबोली येथे वर्षा पर्यटनासाठी आले होते. कावळे 7 पॉईंट या ठिकाणी रेलिंगजवळ फोटो सेशन आणि निसर्गाचा आनंद घेत असताना रेलिंगच्या पलीकडे पडलेला रुमाल काढण्यासाठी राजेंद्र सनगर गेले. यावेळी पाय घसरून ते खोल दरीत कोसळल्याची प्राथमिक माहिती मिळतीये. या घटनेनंतर सावंतवाडी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून बचाव कार्य सुरू करण्यात आलंय. घटनास्थळी दाट धुकं आणि मोबाईल नेटवर्कचा अभाव असल्यामुळे शोध मोहिमेस अडथळे येत आहेत. आंबोली रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलंय. राजेंद्र सनगर यांच्या मित्रांची चौकशी करून अपघाताची नेमकी माहिती घेतली जाते. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार रुमाल काढताना ते रेलिंगच्या बाहेर गेले आणि तोल जाऊन दरीत कोसळले. घटनास्थळावरील हवामान प्रतिकूल असून वाऱ्याचा वेग जास्त असल्यानं धबधब्याचा प्रवाहही उलट दिशेने वाहत आहे. या दुर्घटनेमुळे पर्यटकांमध्ये खळबळ उडाली आहे. निसर्ग सौंदर्य पाहताना सुरक्षिततेची आवश्यक खबरदारी घेण्याचे पुन्हा एकदा महत्त्व अधोरेखित झालंय. राजेंद्र सनगर यांच्या शोधासाठी रेस्क्यू ऑपरेशन युद्धपातळीवर सुरू असून अधिकृत माहितीची प्रतीक्षा आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.